नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये जवळपास तुम्ही ह्या आठवड्याचं जरी म्हटलं तर सेलिंग एक मार्केटमध्ये कशी ट्रेडिंग बघायला मिळाली, म्हणजे जवळपास काय एक तेजी बघायला मिळाली आणि त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला सेलिंगसुद्धा बघायला मिळाली. म्हणजे जवळपास काय इनडिसिजन मार्केट आपल्याला क्लिअर करंटमध्ये बघायला मिळते, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय कुठेतरी हा ब्रेकआउट आपल्याला बघ बघायला मिळणं गरजेचं आहे. जवळपास आपण म्हटलं जवळपास ओव्हरऑल म्हटलं तर लक्षात घ्या ही जी रेंज आहे या रेंजमध्ये मार्केट जे आहे व्यवस्थितरित्या साईडवेज लेवलला ट्रेड होताना बघायला मिळते. ओव्हरऑल पूर्ण जर वीकलीचा अनालिसिस करायचं म्हटलं तर हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता जर हा ब्रेक असेल तर डेफिनेटली कुठेतरी एक ब्रेकआउट असणं गरजेचं आहे, मग ते वरच्या दिशेने असो आणि किंवा ते खालच्या दिशेने असो, हे मित्रांनो लक्षात घ्या. परंतु जर ओव्हरऑल जर तुम्ही विचार म्हटला तर लक्षात घ्या, जर कालची सेलिंग आणि ती सेलिंग कंटिन्यू झाली बँक निफ्टीमध्ये तर डेफिनेटली आपल्याला एक चांगली मोठी सेलिंग बघायला मिळू शकते या येणाऱ्या आठवड्यामध्ये, हे लक्षात घ्या. आता कोणती मोठी सेलिंग, जवळपास मार्केट जर पन्नास आठशेच्या वरती जर नाही टिकलं तर डेफिनेटली आपल्याला ती लेवल तोडल्यावर एक चांगली मोठी मुवमेंट ही सेलिंगची, मग पन्नास चारशे असो इव्हन पन्नास तीनशे इव्हन पन्नास हजारपर्यंत सुद्धा मार्केट खाली जाताना आपल्याला मित्रांनो आरामात बघायला मिळतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता थोडक्यात सांगायचं असेल तर तुम्ही म्हणाल तर सर पॉझिटिव्हिटी काय आहे की नाही, म्हणजे जवळपास जर आपण सेलिंगचा विषय करतो म्हणजे जवळपास मार्केट एक तेजीचा विषय कधी बघायला मिळू शकतो मार्केटमध्ये किंवा तेजीमध्ये मार्केट कधी बघायला मिळू शकतो, सोमवारी हे सगळं तुम्हाला क्लिअर होताना बघायला मिळू शकतो. कारण लक्षात घ्या दोनदा रिजेक्शन घेतलं आहे आणि जर ही मोठी कॅन्डल जी एक चांगली व्यवस्थित बिअरिश कॅन्डल बघायला मिळालेली आहे शुक्रवारची, या कॅन्डलचा लो पुढच्या कॅन्डल तोडला तर डेफिनेटली परत एकदा मार्केट तुम्हाला पन्नास आठशेच्या खाली टिकताच पन्नास सहाशे ते जवळपास पन्नास पाचशेपर्यंत बघायला मिळू शकतं. आणि मग तिथून तुम्हाला समजेल की मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू होते का की बाईंग जी आहे ही जवळपास इथून थोडीफार चालू होऊ शकते. म्हणजे जवळपास काय मार्केटमध्ये मा मार्केटला सोमवारी निर्णय देणं गरजेचं आहे आणि तो निर्णय कसा असेल हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. म्हणजे जवळपास काय ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजचा इथे रिजेक्शन घेतला होता, परत त्याच्या आसपासच मार्केट आला होता, विचार केला होता म्हटलं टिकेल आणि एकावन्न सहाशेच्या वरती वर वरच्या दिशेने टिकून मुवमेंट देईल एकावन्न आठशेच्या वरती बावन्न हजारपर्यंत, परंतु तसं झालं नाही. साईडवेज ओपन झालं, त्याच्यानंतर आपल्याला ही जी सेलिंग बघायला मिळाली ती कंटिन्युअस बघायला मिळाली व्यवस्थितरित्या. आता आपण म्हणू शकतो जवळपास पन्नास आठशेची लेवल एक चांगली सपोर्ट आहे आणि आता करंट जी टिकली ती म्हणजे कोणती एक रेंज जी आहे ती म्हणजे पन्नास हजार नऊशे अठ्ठ्याऐंशीच्या आसपास किंवा पन्नास नऊशेच्या आसपासची लेवल आपण पकडूया, एकावन्न हजारची लेवल ओव्हरऑल आपण म्हणू शकतो, जी एक चांगली सपोर्ट रेंज. आता मार्केट हे बघणं गरजेचं आहे तर ही लेवल तोडून खाली चालतंय का किंवा मार्केटमध्ये ह्या रेड कॅन्डलच्या आतमध्ये छोटीशी ग्रीन कॅन्डल होते का सोमवारी, ती म्हणजे पॉज कॅन्डल. आणि जर अशी कॅन्डल झाली तर डेफिनेटली आपल्याला मग कुठेतरी मंगळवारी कुठेतरी एक चांगला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो आणि मग मुवमेंट वरच्या दिशेने मग थोडीफार आपण एक्सपेक्ट करू शकतो. परंतु जर ह्या कॅन्डलच्या आतमध्ये छोटी बेबी कॅन्डल बनली नाही आणि जर लो ह्या कॅन्डलचा तुटला तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो ऑलरेडी जर ओव्हरऑल पॅटर्न बघायचा झाला तर लक्षात घ्या सेलिंग नंतर हा बाउन्स होता, त्याच्यानंतर सेलिंग आली, परत मग एक त्या बायर्सने प्रयत्न केला होता आणि परत मार्केट खाली आलं. म्हणजे जवळपास काय वरच्या दिशेने आपल्याला जसं काय रिजेक्शनच बघायला मिळतंय आणि ह्या जो सपोर्ट जो आहे व्यवस्थित मार्केट होल्ड करताना बघायला मिळते. पण आता ही सपोर्ट लेवल जर तुटली तर डेफिनेटली तुम्हाला अजून सेलिंगमध्ये मार्केट बघायला मिळू शकतं. आणि काही शेअर्स आहेत ते तुम्हाला काय बघायला मिळू शकतात, एक चांगल्या डिस्काउंटला सुद्धा बघायला मिळू शकतात. सो तिथे इन्व्हेस्टमेंटचा सुद्धा विषय तुमचा एक परफेक्ट होऊन जाऊ शकतो, हे लक्षात घ्या मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर आता इंट्राडेचा विषय म्हटला तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे हीच जर रेड कॅन्डल आहे, हिचा हाय आणि हिचा लो हा सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. काय म्हणतोय मी, ही जी रेड कॅन्डल आहे हिचा हाय आणि ह्या रेड कॅन्डलचा लो हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे ह्याच रेड कॅन्डलचा हाय आणि लो आपण मार्क करून घेऊया. ठीक आहे, त्याचबरोबर आता मार्केटमध्ये व्यवस्थित इथून थेट जाऊन पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर रेंजेस काढायच्या झाल्या तर कोणत्या काढू शकता, लक्षात घ्या. जर मार्केट खाली आलं तर परत एकदा पन्नास आठशे असू देत किंवा पन्नास सातशे असू देत आणि पन्नास सहाशे, जवळपास काही ह्या खालच्या लेवल्स तुम्ही आरामात घेऊ शकता. ते म्हणजे ह्या रेंजेस आहेत पन्नास आठशे, पन्नास सातशे ते पन्नास सहाशे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आजच्या अनालिसिसमध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हालाच करायच्या आहेत. ठीक आहे, आता त्या कमेंट बॉक्समध्ये मला मग तुम्ही या शेअरसुद्धा करू शकतात. मी अनालिसिस जे करतो ना, जे व्यवस्थित सपोर्ट रेजिस्टन्स रेंजेस काढून कसं काय मार्केटमध्ये ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो, कुठे सर तुम्ही मला पाठवू शकता, टेलिग्राम चॅनलला पाठवून द्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, डेफिनेटली तुम्ही ते माझ्याशी शेअर करू शकता, जेणेकरून मलाही समजेल तुम्हाला का नक्की समजते की नाही. आता जवळपास लक्षात घ्या, मार्केट परफेक्ट प्राइस ॲक्शन देऊन आलं आहे. लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण कधी म्हणू शकतो बा मार्केट वरच्या दिशेने चाललं आहे. या वरच्या रेंजेस आहेत एकावन्न शंभर, एकावन्न दोनशे, एकावन्न तीनशे. जर मार्केट साईडवेज ओपन झालं आणि इथून एकावन्न हजार शंभरच्या वरती होल्ड करून जर जाण्याचा प्रयत्न केला, हे पहिलं टार्गेट वरती होल्ड करून हे दुसरं आणि तीन टार्गेट जर घेतलं तर डेफिनेटली म्हणू शकतो की आपल्याला एक चांगली एक छोटी बेबी कॅन्डल बघायला मिळू शकते किंवा एक थोडाफार काय असं ना हा जो छोटासा ट्रेंड चालू झाला आहे जो दोन दिवसापासून चालू आहे, ठीक आहे, तो ट्रेंड थोडाफार संपुष्टात येऊन मार्केटमध्ये आपल्याला काय बघायला मिळू शकतं, थोडाफार मार्केटमध्ये ट्रेंड चेंज होऊन जो आधीचा ट्रेंड होता, जो पॉझिटिव्ह होता, जिची आपण ट्रेंड लाईन काढली ती तो ट्रेंड जो आहे हा कंटिन्युअस लेवलला बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय मार्केटमध्ये हा मुवमेंट नंतर पुलबॅक नंतर मार्केटमध्ये ट्रेंड ह्या लेवलला कंटिन्युअस होताना हा पॅटर्न बघायला मिळू शकतो, ज्याला जनरली आपण एन पॅटर्न म्हणतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, गॅपअप झालं तर विषय कसा आहे, किती पॉईंट गॅपअप होतं ते बघणं गरजेचं आहे. मार्केट गॅपअप झालं तर लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे एकावन्न हजार शंभर, एकावन्न हजार दोनशे, एकावन्न हजार तीनशे. गॅपअप झाला तर एकावन्न हजार दोनशेच्या वरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. एकावन्न दोनशेच्या वरती होल्ड करत असेल तर बिंदास बाय करा, अन्यथा बाय करू नका, मग थोडाफार वेट करा प्राइस ॲक्शनसाठीचा. ठीक आहे, जर गॅप डाऊन झालं आणि करंट ट्रेंडचं कंटिन्यू होत असेल तर लक्षात घ्या पन्नास आठशेच्या खाली होल्ड करताच सेल करा, परंतु पन्नास आठशेचा सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक झालं मग डेफिनेटली मार्केट पुल बॅकमध्ये थोडं तुम्हाला बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. परंतु साईडवेज ओपन होऊन जर थेट पन्नास नऊशेची लेवल तोडून खाली आलं तर पन्नास आठशे, पन्नास सातशे येऊन पन्नास सहाशे येऊन पन्नास पाचशेपर्यंत मुवमेंट आरामात चारशे पाचशे पॉईंट तुमचे कुठे गेलेले. म्हणजे जवळपास काय सपोर्ट रेंज जी आहे, जी एवढे दिवस आपण जी आज मार्च करून ठेवली होती ती सपोर्ट रेंज कोणती आहे, ही बघा, ही पन्नास हजार पाचशे आणि पन्नास सहाशेच्या रेंजमधली, ती म्हणजे जवळपास ही सपोर्ट रेंज जी आहे. ठीक आहे, ही लगत जर मार्केट ही तोडली तर परत तुम्हाला पाचच्या रेंजच्या सपोर्ट जवळपास काय पन्नास दोनशे पन्नास हजारपर्यंत सुद्धा मार्केट खाली जाताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. परंतु आत्ता जी सपोर्ट रेंज आहे तिथपर्यंत मार्केट जर सोमवारी आलं खाली तर प्रॉफिट तिथे बुक करा, परत लेवल जर तोडत असेल काही प्राइस ॲक्शन देऊन मग तुम्ही रिएंटर करू शकता. इथून थेट जा निफ्टीकडे.
निफ्टीचा विषय म्हटला तर निफ्टी थोडाफार आपण म्हणू शकतो स्ट्रॉंग आहे as compare to bank Nifty. ठीक आहे, जर सांगायचं असेल तर निफ्टीमध्ये जी आपल्याला पॉझिटिव्ह मोमेंटम बघायला मिळालेली आहे ती म्हणजे ही. ठीक आहे, आता आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे निफ्टीमध्ये आपण हे एक्सपेक्ट करू शकतो, एक तर मार्केटने कुठेतरी ब्रेकआउट देणं गरजेचं आहे. आता इथे छोटी बेबी कॅन्डल ह्या मोठ्या रेड ग्रीन कॅन्डलच्या आतमध्ये बघायला मिळाली. ठीक आहे, थोडाफार कॉन्सॉलिडेट होतोय. ठीक आहे, आता या रेड कॅन्डलचा लो तोडला तर मग मार्केट आपल्याला थोडंफार जड जाईल, मग आपल्याला परत एकदा चोवीस हजारच्या खाली होल्ड केलं तर मग सेलिंग आपल्याला ह्या आठवड्यात बघायला मिळू शकते आणि मार्केट अजून खाली येताना जवळपास काय परत ह्या रेंजमध्ये मार्केट तुम्हाला बघायला मिळू शकतं. परंतु कमिंग वीकमध्ये सरळ सांगायचं असेल तर सोमवारची कॅन्डल महत्त्वाचे, जर कुठेतरी लेवल तोडून इथे चोवीस तेवीस हजार नऊशे किंवा चोवीस हजारच्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेऊन जर बाउन्स बॅक झाला आणि एक चांगली पॉझिटिव्ह ग्रीन कॅन्डल झाली इथे ह्या लेवलच्या आसपास आणि हा जो पॅटर्न आहे जो आपल्याला बेबी पॅटर्न बघायला मिळतोय याचा कुठेतरी ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला तर व्यवस्थितरित्या मार्केटमध्ये एक थोडक्यात काय सोमवारी जर व्यवस्थित एक ब्रेकआउट तो बघायला मिळाला मग आपल्याला चांगल्या लेवलला जवळपास चोवीस हजार पाचशे सहाशे किंवा चोवीस आठशेपर्यंत या आठवड्यात ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्लिअर म्हटलं तर हा मधली जी कॅन्डल आहे हा आपल्याला ब्रेकआउट आहे आणि ब्रेकआउट इथे बघायला मिळाला. ब्रेकआउट नंतर ही आपण म्हणू शकतो जो खाली रेड कॅन्डल आली ते रिटेस्ट आहे. आता रिटेस्ट कोणता असेल तर इथे आता एन पॅटर्न बघणं गरजेचं आहे. परंतु जर चोवीस हजारच्या वरती टिकलं नाही, मार्केट खाली परत ह्या रेंजमध्ये आलं मग मित्रांनो अशक्य आहे, कारण मार्केटने खूप वेळा ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केला होता ती म्हणजे चोवीस हजारच्या वरती टिकण्याचा. आता एकदा म्हटला ठीक आहे परत खाली आला, आता एवढा मोठा ब्रेकआउट देऊन सुद्धा ती लेवल तोडत नाही आहे, म्हणजे जवळपास तुम्हाला अजून मार्केट ह्या रेंजमध्ये खालच्या जे आहे मग तेवीस आठशे असो, तेवीस सातशे असो, तेवीस सहाशे वन तेवीस पाचशेपर्यंत सुद्धा तुम्हाला निफ्टी खालच्या दिशेने येताना बघायला मिळू शकतो. सो त्या सेलिंगसाठी तयार होणं गरजेचं आहे, कारण निफ्टी बँक थोडाफार वीकनेस आहे. आता त्याच लेवलला जर ती एवढी मोठी सेलिंग आपल्याला बघायला मिळत असेल जशी आपण आता डिस्कस केली ती जर कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली निफ्टीला थोडाफार अजून खाली खेचणं खेचायला ते पुढे पाठी बघणार नाही कोण, निफ्टी बँक, हे लक्षात घ्या. मग त्यासाठी आपल्याला थोडंफार तयार राहणं गरजेचं आहे. इंट्राडेचा विषय केला तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले ट्रेंड लाईन व्यवस्थित पॉझिटिव्ह आहे. आता सपोर्ट घेऊन जर बाउन्स बॅक जाण्याचा विषय म्हटला तर ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. बाईंग रेंज म्हटलं तर कोणती आपण ठरवू शकतो, बाईंग रेंज आहे ती म्हणजे चोवीस हजार शंभरच्या वरती आपण निफ्टी बाय करण्याचा प्रयत्न करू शकतो. चोवीस एकशे पन्नास चोवीस दोनशेचं टार्गेट तुम्ही बुक करा या लेवलच्या आल्यास, हे लक्षात, कारण ही रेंज एक मोठी रिजेक्शन आहे, ब्रेकआउट रेंज आहे म्हटलं एन पॅटर्नचा रेंज आहे. तो एन पॅटर्न कसा बघायला मिळतो बघा व्यवस्थित, एक हा आहे एन पॅटर्न आणि हा ब्रेकआउट आहे, जवळपास काढायचं म्हटलं तर तो असा पडतो, हे लक्षात घ्या. आणि हा असा एक ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो. मग ही आहे तुमची एक ब्रेकआउट रेंज असणार आहे, त्यामुळे इथे प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. गॅप अप जरी झाला तरी लेवल आपली तीच असणार आहे. परंतु जर थोडंफार सेलिंगमध्ये आलं गॅप डाऊन झालं तर गॅप डाऊन किती पॉईंट ओपन होतं बघणं गरजेचं आहे. चोवीस हजारच्या खाली तर ही चोवीस हजारची लेवल आहे, याच्या खाली गॅप डाऊन झालं चोवीस तेवीस नऊशे पन्नास ते तेवीस नऊशे या जवळपास पन्नास पॉईंटच्या आसपास कुठेतरी गॅप डाऊन झालं. लेवल तुटताच डेफिनेटली चोवीस नऊशेच्या खाली सेल करा, अन्यथा सेल करू नका, कारण ती एक चांगली सपोर्ट रेंज आहे जी चोवीस हजार ते चोवीस नऊशे शंभर पॉईंटची एक बँड किंवा चोवीस ती शंभर पॉईंटची रेंज आपण करून चालू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, निफ्टीवरती थोडे बाईंगचा विषय करू शकता, सेलिंगचा थोडाफार सकाळच्या पंधरा मिनिटाच्या ह्याच्यात जर तुम्हाला मुवमेंट बघायला मिळेल बँक निफ्टीमध्ये सेलिंग साईडला, मग सुरुवातीलाच तुम्हाला दोनशे तीनशे पॉईंटची मुवमेंट ती कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु जर साईडवेज ओपन बाउन्स बॅक झालं तर डेफिनेटली मार्केट ती लेवल होल्ड करण्याची गरज आहे, एक होल्ड करू शकतं, हे लक्षात या येणाऱ्या आठवड्यामध्ये आणि त्याच्यावरती टिकून एक चांगली मोठी मुवमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते. समजलाय का अनालिसिस? थोडा थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. समजाव समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथं तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.